हाय हॅलो सगळ्यांना, कसे आहात सगळे, मजेत ना? तर तुमचं स्वागत आहे सुवर्ण विथ एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता तुम्ही पाहत असेल काय आहे, तर तुम्हाला पाहून कळतच असेल की लग्नाच्या आधी असं असं बऱ्याच ठिकाणी असा घाणा घातला जातो आणि सुवासिनींना बोलवून बांगड्या वगैरे भरल्या जातात. तर आमच्याकडे पण घाणा, बांगड्या, दंडवत असा एकाच दिवशी कार्यक्रम असतो. तर सगळ्या डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही म्हणत असाल कोणाचं लग्न आहे, तर माझ्या पुतण्याचं लग्न आहे. आणि तसे तर जावई आलेत, म्हणजे म्हणजे चुलत माझ्या पुतण्यांचे लग्न झाले त्यामुळे जावई आलेत. पण आता पहिल्यांदाच आमच्या घराण्यामध्ये सून येणार आहे आणि त्याच्यासाठीच हा सगळा घाट घातलाय बघा. तर आमच्या इकडे काय काय असते पद्धती, म्हणजे नाही का घाणा वगैरे देव कुठे ठेवतात, काय जाणे वगैरे कसं पुजतात, ते सगळं व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
भाजता नाही यायच्या लांबून भाजल
बघा आमच्या जाऊबाई कशा पोळ्या करतात धुरात. भारी ना धूर.
लय भारी बाई, लय भारी.
बघा इथं पोळ्या चालल्यात. आता तुम्ही म्हणत असाल काय कार्यक्रम आहे, तर घाणा आहे ओंकारचा.
सून आणायची म्हणा आम्हाला.
आता आम्ही आता ही सारिका आहे, ही नाही, आम्ही दोघी सासू होणार आहे, ह्या दोघी आणि मी. सून आणायची तयारी झाली, पण डोळ्यातून धारा चालल्यात पाण्याच्या. सून यायच्या आधीच रडायला लागलो का आपण?
छकुली उलस फुक इथं त्याचं जमन. नको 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 फुकू, झाला झाला.
बरं जाऊ का? ए जाऊ का सुवर्ण, जाऊ का?
नका जाऊ रा.
बसा की पाच मिनिटं.
अहो कपडे धुवायच्या.
अहो पण तुम्ही गाण्याला आल्या आणि चालल्या कुठं? हा
गाण्याला आले नाही मी, परत येणार आहे पाच दहा मिनिटं.
बघ युट्यूब साठी,
जाता जाता
हा
युट्यूब साठी बसल्या.
हात लावा ना. हा युट्यूब हात लावा की जरा.
होय, गाण्याला आल्या तस का निघल्या लगेच?
पोळ्या करताना दिसायला नको का?
बरं बरं उंडे करा जरा, करा ना, त्याच्यात नाही दिसत, करा. बाई मोबाईल मध्येच बघायला
बघा ती बाई, म्हणलं फोटो कसा निघतोय,
व्हिडिओ काढते, व्हिडिओ.
व्हिडिओ काढते.
गोऱ्या कर ग त्यांना.
मग बरं का, बरं का एक
हे पीठ होता सगळ्यात बरे होते.
बरं बरं पळते ना आपल्याला बघून म्हणते भूत आले भूत. काही म्हणा, पण दुराची सवय नसलेलीच आवडतं.
हा ना, लय बेकार आहे.
पण मरू दे, गार गेलं ना.
गार गेलं, कधी गार वाजलं तर
आता तर लई दुराची होत तर आता गार केलं.
ए पुरण सपात आहे का?
थोडं थोडंच भरायचंय.
हे काय झालं?
गुंडा.
छान लाटली, कोणी लाटली ती पोळी?
माझी माझी
ए सारिकाची, सारिकाच नाव टाक, सारिकाच नाव टाक, सारिकाच नाव टाक.
ते म्हणलं माझी माझी.
हा ना बाई, आल्यापासून पहिली पोळी आहे बघ, हे बघ, सुंदर
नाही
तर बघा
लाटली.
हा, मी
अशा मस्त,
हो, ह्या पहिल्या पोळ्या पण लय फुगल्या होत्या मगाशी.
आल्यामुळं मी आल्यामुळं फुगली.
वा भोसले बाईचे टाका बघ.
तर बघा मस्त रमत गमत असं पोळ्या करायचं काम चाललंय आमचं. या आहेत भोसले ताई, गायिका, गायिका आहे ना तुम्ही?
लता मग हा
उषा भोसले ताई आहे. नाही खरंच यांचं नाव उषा भोसले, गंमत नाही करीत, खरंच उषा भोसले त्यांचं नाव.
उषा देवी, उषा देवी आहे.
आणि सारिका आणि तिकडं आमच्या सगळ्यात मोठ्या जाऊबाई तर चला पोळ्या करून घेतो, नाही तर वर आले ना तर म्हणून काय याला कामाला लावले का व्हिडिओ काढायला लावले. आता आधी आधी पोळ्या करून घेतो.
सारिका.
मगाशी आले, एक एक दोन तास झाले असेल.
अगं लक्ष आहे का एखाद्या याच्यात?
हा या काय.
मी आहे म्हणे. हा ना ते लक्ष नाही एक सुद्धा. हा ना ते हळकुंड आणा इकडं.
बघू ताट.
लक्ष आहे. अगं आहे का नाही
माझा हौशी शिवाजीराव पाटलाचं नाव घेते ओंकारच्या गाण्याच्या दिवशी.
आकाशात पक्ष्यांचा थवा, वसंतरावांचं नाव घेते उखाणा कशाला हवा. मग तसंच घ्यायचं ना, मग काय घेतलं उखाणा डायरेक्ट नाव घ्यायचं ना.
संसार केला शक्तीपेक्षा युक्तीने, किसनरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
काय नाव नावाचे काय विषय?
चांदीचं पंचबळा सोन्याच्या वाती, पोपटराव पतीनी सौभाग्यवती.
आता बांधायचं.
पाराचा आंबा करू कशाला, भामदासरावचं नाव घेते कान सर्वे साक्षाला.
जा जा ही निघाल जा. आता काय नाही, तू झाले आता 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 बाय आवरणार आहे तुझा.
देवा पुढं देवा पुढे लावते दिवा, तुळशीला लावते अगरबत्ती, वसंतराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
आई गं, बघा बापू याला म्हणतात पुरी.
त्यांच्याकडे द्या ना, आत्याकडे द्या ना, आत्याकडे.
नाही तर पडपट्यावानी पळता नाव घ्यायला नाही का? तसं नाही मग कसं आता?
पाच पांडव सहावे द्रौपदी सती, सुखदेवरावांसारखे पती मिळाले, देवा तुझे आभार मानू किती. ऐकलं का?
हा मग आता असं होय, असं घ्यावा.
नौरंगी बनती, रामदासरावांचं नाव घेते तांदूळ
हा
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, पांडुरंगरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हा, जात्याला पाच जण गाठी बांधा ना.
परत घेता काय एखादं ते?
तेच घ्या, तेच घ्या, परत तेच घ्या, तेच घ्या, घ्या घ्या, तेच घ्या, परत घ्या,
तेच घ्या ना. द्या इकडं, आजी का देते, आजी का न.
घ्या घ्या
बाई नाव घे बाया.
आंब्याचा आमरस केळीचे काढते साल, मुरलीधर रावांच्या नावाचं कुंकू येते लाल.
घ्या ना, कशाला एवढा भाव खाताय?
सोन्याच्या सोया.
राजेंद्र रावांनी पिक्चर दाखवला, मैंने प्यार किया.
बहिणी.
इंग्लिशमध्ये म्हणतात मून. गणेशरावांचं नाव घेते भक्तींची सून.
One minus one is equal to zero. One minus one is equal to zero. Sharad is my lovely lovely hero.
एका मागं एकाच आहे का?
तुझ्या विहिरी वाळू घालते ताटात. शिवाजीराव पाटील का जाऊ रागत आपण भिक्षा सुपारी घ्या.
घेऊ का? निळ्या निळ्या आकाशात पक्ष्यांचा थवा, वसंत नाही.
हा बरोबर होता, बरोबर.
काय झालं? एकटीच आणायचं.
वसंत नाही, वसंत वसंत नाही, सुपारी हा.
आकाशातले तारे कशाला पाहू मी निरखून, वसंतरावांसारखा हिरा देवाने दिला मला पारखून. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, वसंतरावांचं नाव घेते थोरातांची सून. आगीचे मी बगीचे, बगीचे मी बंदर, वसंतराव दिल के सुंदर मेरे को अंदर.
शंकररावांचं नाव घेते कमलताईचा मान राखून.
आणि मी केव्हा सांगितलं नाव घ्यायला? मी सांगितलं नाही तिला.
आता तुम्ही सांगितलं ना, माझ्या बहिणीचं नाव घ्यायचं होतं, पण आता म्हणले आता बहीणच आली.
तुम्ही कांताच्या पहिल्या, कांताच्या ग पहिल्या, तुम्ही कांताच्या गाय, कांताच्या ग पहिल्या, तुम्ही कांताच्या गाय. आयानो ग बायानो पदराने पालाविते, पदराने पालाविते, पदराने नागाय, पदराने पालाविते, पदराने नागाय. ओंकार बाळायाच्या गाण्याला ग बोलाविते, गाण्याला ग बोलाविते, याच्या गाण्याला गाय, गाण्याला ग बोलाविते, याच्या गाण्याला गाय.
सारखंच राहतंय ते.
गाणा याला अंगणाला झाला दंगा.
अंगाला ग झाला दंगा, माझ्या अंगाला गाय, अंगाला ग झाला दंगा, माझ्या अंगाला गाय.
बाळाच्या गगानी याला पंढरीचा पांडुरंग.
पंढरी
पंढरीचा पांडुरंग पंढरीचा नागाय, पंढरीचा पांडुरंग पंढरीचा नागाय. नवरंग देऊ झाला त्या पाल्या नशिबाने, त्या पाल्या नशिबाने, तो आता त्या पाल्या गाय, त्या पाल्या नशिबाने, तो आता त्या पाल्या गाय. ओंकार बाळा माझा पाया पड माझी गाणे, पडा पालविते पदराणी पालविते पदराणी नागाय, पदराणी पालविते पदराणी नागाय. ओंकार बाळायाचा गाण्याला बोलाविते.
तुम्ही जाना जावा सुमाल गणेला तुझा मानकलाची लाजवाग साजले मान कनक केला देवा. मान उगालायला तुम्हा सांगाते गावायाची ग साजले.